Adhyay 11. अध्याय 11 वाचण्याचे फळ. संततीविषयी वाटणारी चिंता दूर होईल. अध्याय 11. नरहरी जन्माख्यान. श्री गणेशाय नमः. सिद्धयोगी नामधारकास म्हणाला, कुरवपूर येथील मतिमंद ब्राह्मणपुत्र श्रीपादांच्या कृपा प्रसादाने विद्वान झाला. त्याच्या मातेने गुरु आज्ञेनुसार आयुष्यभर शनिप्रदोष व्रत केले. दुसऱ्या जन्मात ती कारंजगावी वाजसनीय शाखेच्या ब्राह्मणाची कन्या झाली. अंबाभवानी हे तिचे नाव. तिचा त्याच गावातील माधव नावाच्या एका ब्राह्मणाशी विवाह झाला. हे दाम्पत्य नित्य प्रदोष समयी शिवपूजन करीत असे. शनिवारी आणि त्रयोदशीला विशेष शिवपूजा असायची. 16व्या वर्षी अंबा गरोदर राहिली. तिला एक तेजस्वी पुत्र झाला. तो जन्मापासूनच ओंकाराचा जप करीत होता. ब्राह्मणांनी त्याचे जातक वर्तविले. हा अवतारी पुण्य पुरुष आहे. हा guru रूपाने लोकांना उपदेश करील. हा अष्टसिद्धी व नवनिधींचा स्वामी होईल. याच्या दर्शनाने लोक पावन होतील. हा संन्यासी होईल. ज्योतिषांनी त्या मुलाला आदराने वंदन केले. पुत्राचे भविष्य ऐकून माधव आणि अंबेला आनंद झाला. त्यांनी त्याचे नरहरी असे नामकरण केले. शालग्रामदेव हे त्याचे जन्मनाम होय. नरहरी स्तन्यपान करीत असे, पण अंबेला पुरेसे दूध येत नसल्याने त्याची भूक भागत नसे. तिने आपल्या पतीला दाई ठेवण्याचा विचार बोलून दाखविला. तेव्हा तान्ह्या नरहरीने आपल्या उजव्या हाताने तिच्या स्तनाला स्पर्श केला. तिच्या दोन्ही स्तनांतून दुधाच्या धारा वाहू लागल्या. माता पित्यांनी त्यांना वंदन केले आणि ही गोष्ट गुप्तच ठेवली. नरहरी कधीसुद्धा पाळण्यात निजत नसे. त्याला जमिनीवर खेळायला आवडायचे. तो 7 वर्षांचा होईपर्यंत ओंकाराशिवाय दुसरे काहीही बोलत नसे. माता पित्याने त्याला बोलणे करण्याचा खूप प्रयत्न केला, पण काहीही उपयोग झाला नाही. त्यामुळे तो मुका आहे की काय अशी त्यांना चिंता वाटू लागली. 8व्या वर्षी मुंज करावी लागणार होती. त्याला गायत्रीचा उपदेश द्यायचा तरी कसा, हाच मुख्य प्रश्न होता.
त्याचे मुकेपण तिला सहन होईना. तिला रडताना पाहून नरहरी घरातून लोखंडी वस्तू घेऊन आला. ती लोखंडी वस्तू तत्काळ सोन्याची झाली. ते पाहून माता पित्याला मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी आणखी काही लोखंडी वस्तू त्याच्या हाती दिल्या, त्याही सोन्याच्या झाल्या. माता पित्यांनी त्याला दृढ आलिंगन दिले व म्हणाले, तुझे बोल ऐकण्यासाठी आम्ही फार आतुरलो आहोत. नरहरी हसला. त्याने जानवे, शेंडी, कटिमेखला यांच्या खुणा करून मी मुंज झाल्यावर बोलेन असे सुचविले. माधव आणि अंबा यांनी सुयोग्य मुहूर्त काढून नरहरीची मोठ्या थाटामाटात मुंज केली. हा मुका मुलगा गायत्री मंत्र कसा म्हणणार, वेदाभ्यास कसा करणार अशी मंडपात जमलेल्या मंडळींमध्ये कुजबूज चालली होती. पौंजी बंधनाचे सर्व विधी यथासांग पार पडले. माधवाने नरहरीला गायत्रीचा उपदेश केला. तो त्याने मनोमन उच्चारला. मंत्रदीक्षा झाल्यावर माता भिक्षा घेऊन आली. पहिली भिक्षा घालताच नरहरी ऋग्वेद म्हणू लागला. दुसरी भिक्षा घालताच यजुर्वेद, तर तिसरी भिक्षा घालताच तो सामवेद म्हणू लागला. हा अवतारी महात्मा आहे याची खूण पटून लोक त्याला वंदन करू लागले. आपल्या पुत्राचे कौतुक पाहून माधव आणि अंबा आनंदाने डोलू लागले. नरहरीने आईला नमस्कार केला व म्हणाला, तू मला भिक्षा मागण्याची आज्ञा दिली आहेस. आता मी घरोघरी भिक्षा मागीन, तीर्थयात्रा करेन. ते ऐकून अंबेला रडू आले. तू आमचा एकुलता पुत्र, तूच निघून गेलास तर आम्ही कोणाच्या तोंडाकडे पाहायचे, असे म्हणून ती मूर्छित पडली. नरहरीने तिला सावध केले व म्हणाला, आई, मला नियोजित कार्यासाठी गृहत्याग करणे भाग आहे. तू मला आता अडवू नकोस. तुला आणखी 4 विद्वान पुत्र होतील, ते तुझी उत्तम सेवा करतील. त्याने आपला वरदहस्त तिच्या मस्तकी ठेवला. त्यामुळे तिला पूर्वजन्मीचे स्मरण झाले. आपला नरहरी हा श्रीपाद श्री वल्लभ आहे. आपण त्यांचे नित्य प्रदोष समयी पूजन करायचो, म्हणून या जन्मात ते आपल्या पुत्राच्या रूपाने प्रकट झाले आहेत हे तिने ओळखले. नरहरी तिला म्हणाला, माते, मी तुला जाणीवपूर्वक हे ज्ञान दिले आहे. याची कुठेही वाच्यता करू नकोस. मी संन्यासी आहे. तीर्थयात्रा करण्यासाठी मी आता निघणार आहे. त्यामुळे माते, मला निरोप दे. पण अंबा संमती देईना. ती म्हणाली, नरहरी, तू गेलास की तू पुन्हा दिसणार नाहीस. अल्पवयात संन्यास घेणे हे काही योग्य नाही. धर्मशास्त्राला अनुसरून वागावे. ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ या क्रमाने नंतर संन्यास घेणे योग्य आहे.
आधी इंद्रिये तृप्त करावी, जीवन समृद्धपणे जगायचे आणि मगच तपश्चर्येची वाट धरावी. सिद्धयोगी म्हणाला, नामधारका, अंबेचे बोलणे ऐकून नरहरीने तिला जे तत्वज्ञान सांगितले तेच मी तुला सांगणार आहे, ते लक्षपूर्वक ऐक. अध्याय 11 संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे अवतार परंपरा कैसी, विस्तारोनी आम्हासी सांगा स्वामी कृपा सिंधू. सिद्ध म्हणे ऐकवत्सा, अवतार झाला श्रीपाद कैसा, पूर्वी वृत्तांत ऐसा, कथा सांगितली विप्र स्त्रियेची. शनी प्रदोषी सर्वेश्वरासी पूजित होती गुरु उपदेशी, देह वासना असता तियेसी पंचत्व पावली तत्काळ. जन्म झाला पुढे तिसी करंज नगर उत्तर देशी, वाजसनेय शाखेसी विप्रकुळी जन्मली. जातक वर्तले तियेसी नामे अंबा भवानी ऐसी, आरोपिती स्नेहासी माता पिता परी ऐसा. वर्तता माता पितया गृही वाढली कन्या अतिस्नेही, विवाह करीती मोहोत्साही देती विप्रासी त्याची ग्रामी. शिवव्रती असे तो ब्राह्मण, नाम तया माधव जान, तयासी दिदली कन्यादान अति प्रीती करोनिया. तया माधव विप्राघरी शुभाचारे होती नारी, वासना तिची पूर्वापरी ईश्वर पूजा करीत असे. पूजा करी ईश्वरासी दंपत्य उभय मनोमानसी, प्रदोष पूजा अतिहर्षी करीती भक्ती पुरसर. मंदवारी त्रयोदशीसी पूजा करीती अतिविशेषी, संवत्सरे झाली षोडशी अंतर्वतनी झाली ऐका. तृतीय हो पाचवे मासी उत्साह करीती बहुहर्षी, उत्तम डोहळे होती तियेसी ब्रह्मज्ञान बोलत असे. उत्साह करीती मास साती द्विजवर करी सीमंती, अक्षयवाने ओवाळीती आरती सुवासिनी मिळून या. ऐसे क्रमिता नवमासी प्रसूत झाली शुभ दिवशी, पुत्र जाहला म्हणून हर्षी निर्भर झाली माता पिता. जन्मतांच तो बाळक ओंकार शब्द म्हणत असे ऐक, पाहुनी झाले तटस्थ लोक अभिनव म्हणती ते वेळी. जात कर्म करी ब्राह्मण विप्रासी दक्षिणा देत आपण, ज्योतिषी सांगती तयाचे लक्षण लग्न सत्वर पाहोनिया. सांगती ज्योतिषी त्या द्विजासी मुहूर्त बरवा असे विशेषी, कुमार होईल कारुण्य ऋषी गुरु सकळांचा निश्चये, याचा अनुग्रह होईल जासी.
तो वंद्य होईल विश्वासी. याची वाक्य प्रमाणेसी चिंतामणी याचे चरण. अष्टसिद्धी याचे द्वारी वोळंगत राहतील निरंतरी. नवनिधी याचे घरी राहतील ऐक द्विजोत्तमा. न होती तयासी गृहिणी सुत पूज्य होईल त्रिभुवनांत. याचे दर्शन मात्रे पतित पुनीत होती परियेसी. होईल अवतारी पुरुष माना निश्चय विश्वास. संदेह न धरावयास म्हणून करीती नमस्कार. ऐसे म्हणती द्विजवर सांगते जनकासी विचार. याचिनी महादैन्य हरे भेने नलगे कळी काळा. जे जे वासना तुमचे मनी सर्व साधेल याचेनी. याचिया पालन पोषणी निधान आले तुमचे घरा. ऐसे जातक वर्तवोनी सांगता झाला ब्राह्मण स्तोम. जनक जननी संतोषोन देती वस्त्रे आभरणे तया. सांगोनी गेले ब्राह्मण माता पिता आनंद घन. दृष्टी लागेल म्हणून निंब लोण वोवाळीती. वार्ता गेली नगरात अभिनव आजी देखिले म्हणत. उपजत बाळ ओंकार जपत आश्चर्य करीती सकळ जन. नगर लोक इष्टमित्र पहावया येते विचित्र. दृष्टी लागेल म्हणून पळ मात्र न दाविती कवना पुढे. माया मोहे जनक जननी बाळासी दृष्टी लागेल म्हणून. अंगारा लाविती मंत्रोनी रक्षा बांधिती कृष्ण सुते. परमात्मा अवतरे दृष्टी केवी संचरे. लौकिक धर्म चमत्कारे माता पिता संरक्षिती. वर्तता बाळ येणेपरी दिवस 10 झालियावरी. नामकरण परस्परी करे जनक द्विजोत्तम. शालिग्राम देव म्हणत जन्म नाम विख्यात. नाम नरहरी ऐसे म्हणत उच्चार केला धर्म कर्मे. ममत्व थोर बाळकावरी प्रतिपाळीती प्रीती करी. माता म्हणतसे अवसरी न पुरे क्षीर बाळकासी. पतीसी म्हणे ते वेळा स्तनी दुग्ध थोडे बाळा. मेळवा एखादी अबला स्तन पान द्यावया. अथवा आणा अजाईक आपुले स्तने न शमे भूक. ऐकोनी हासे बाळक स्पर्शे स्तन सव्य करे. स्तन नास स्पर्शता कर 32 धारा वाहे क्षीर. वस्त्रे भिजोनी विचित्र वाहू लागले भूमीवरी.
विस्मय करती जनक जननी, प्रकट न करी गौप्य गुणी. नमन करीती बाळकाचरणी, माता होय खेळविती. पाळणा घालुनी बाळकासी, पर्यंत गायन अतिहर्षी. न राहे कुमार पाळणेंसी, सदा खेळे भूमीवरी. वर्धता बाळ येणेंपरी, माता पिता नमस्कारी. बाळ झाला संवत्सरी, न बोले आता काय करू. माता बोलवी कुमारासी, बोले शब्द ओंकारेंसी. चिंता करीतसे मानसी, मुके झाले दैवयोगे. पुसती जाण जोशियासी, या बाळका बोलावयासी. काय उपाय विशेषी, म्हणून पुसती वेळोवेळा. जोशी सांगती तयासी, आराधावे कुळ देवतेसी. अर्कवारी अश्वत्थ पर्णेसी, अन्न घाली हो तीन वेळा. एक म्हणती होईल मुके, त्यासी शिकवावे विवेके. बाळ बोल बोलवितिनिके, परी तो बाळ न बोलेची. हसोनी ओंकार उच्चारितो बाळ, आनिक नेने बोल केवळ. विस्मय करीती लोक सकळ, ओंकार शब्द ऐकोनिया. एक म्हणती नवल झाले, सर्व ज्ञान असे भले. श्रवणी ऐकता बोल सगळे, जाणूनी न बोले काय गुणे. काही केल्या न बोले सुत, चिंता करीती माता पिता. वर्षे 7 झाली तत्वता, मुका झाला दैवयोगे. 7 वर्षे कुमारासी, योग्य झाला मुंजीसी. पुसते झाले ब्राह्मणासी, केवी करावे म्हणोनिया. विप्र म्हणती तया वेळा, संस्कारावे ब्राह्मण कुळा. उपनयना वेगळा केवळा, अष्टवरुषे होऊनिया. माता पिता चिंता करीती, उपदेशावे कवने रीती. मुका असे हा निश्चिती, कैसे अरिष्ट झाले आम्हा. कैसे अरिष्ट आपुले, ईश्वर गौरी आराधिले. त्रयोदशीस शिवा पूजिले, वाया झाले म्हणतसे. ईश्वरे तरी दिदलावरू, सुलक्षण झाला कुमरू. न बोले आता काय करू, म्हणून चिंती शिवासी. एकची बाळ आमचे कुशी, आनिक न देखो स्वप्नेंसी. वेष्टीलो होतो आम्ही आशिसी, आमुते रक्षील म्हणून या. नवेच माझे मनींची आस, अपुत्र झाला निर्वाण वेश. काय वर देत महेश, शनी प्रदोष पूजिता म्या. ऐसे नाना परिती देख, जननी करी महादुःख. जवळी येऊनी बाळक, संमुखीत मातेसी.
घरांत जाऊनी तये वेळा घेऊन आणि लोखंड सबळा, हाती धरी तांची निर्मळा झाले सुवर्ण 52 कशी. आणूनी देत असे मातेसी विस्मय करी बहुवसी. बोलावूनिया पतीसी दाविती झाली ते वेळा. गौप्य करुनी तये वेळा गृहांत नेले तया बाळा. पाहती त्याची बाळलीला अनेक लोह देती हाती. अमृतदृष्टी पाहता लोह सुवर्ण होय तत्वता. विश्वासोनी म्हणती हा सर्वथा होईल पुरुष कारणिक. मग पुत्रा त्या आलिंगोनी विनविता ती जनक जननी, तू तारकबा शिरोमणी कारणिक पुरुष कुळ दीपक. तुझनी सर्व सौख्य लादलो मुका म्हणून निर्बुजलो. अज्ञान आवरणे वेष्टलो जनी मुका म्हणती तुझ. आमुचे मनींची वासना तुवा पुरवावी नंदना. तुझे बोबडे शब्द आपणा ऐकावे वाटे पुत्र राया. हास्य वदने तये वेळा दावी यज्ञोपवीत गळा. कटी बांधावी मौंजी मेखळा. चौल कर्म एरे दिवसी भोजन चौल मनीसी. पुनरपि अभ्यंग करुनी हर्षी यज्ञोपवीत धारण केले. मंत्रपूर्वक यज्ञोपवीत धारण करिविती समस्त. सह भोजन करावया गृहांत घेऊन या गेली माता. भोजन करी माते सवे निरोप घेत एका भावे. मौंजी बंधन असे करावे म्हणून आला पित्याजवळी. विधियुक्त मार्गे मौजी देखा बंधन केले त्या बाळका. सुमुहूर्त आला तात्काळिका मंत्रोपदेश करिता झाला. गायत्री मंत्र अनुक्रमेंसी उपदेश देता परियेसी. बाळ उच्चारी मनोमानसी व्यक्त न बोले कौना पुढे. गायत्री मंत्र कुमारासी होता भिक्षा घेऊन आली माता. वस्त्रे आभरणे रत्न खचिता देती झाली तया वेळी. पहिले भिक्षा घेऊन करी आशीर्वचन देती नारी. बाळ ऋग्वेद म्हणून उच्चारी आचार धर्मे वर्तत असे. पहिली भिक्षा येणेन परी देती झाली प्रीती करी. अग्नी मिळे म्हणून उच्चारी ब्रह्मचारी तये वेळी. दुसरी भिक्षा देत माता उच्चार केला यजुर्वेद ईश्वेता. लोक समस्त तटस्था माथा तुकिती तये वेळी. तिसरी भिक्षा देत माता होय सामवेद पढता. अग्नेय आयाही गायन करिता वेद तीन म्हणत असे. सभा समस्त विस्मय करी पिता हर्ष निर्भरी. मुका बोले वेदचारी म्हणती होईल कार्णिक.
याते म्हणो नये नर होईल देवाचा अवतार. म्हणून करी नमस्कार जगद्गुरुसी ते समयी. इतुक्यावरी तो बाळक मातेसी म्हणतसे ऐक, तुवा उपदेश केला एक भिक्षा माग म्हणोनी. नव्हेची बोल तुझा मिथ्या निरोप द्यावा आम्हा त्वरिता. निर्धार झाला माझिया चित्ता जाऊ तीर्थे आचरावया. आम्हा आचार ब्रह्मचारी भिक्षा करावी घरोघरी. वेदाभ्यास मनोहारी करणे असे परियेसा. ऐकोनी पुत्राचे वचन दुःखे दाटले अति गहन. उदके भरले अडती नयन आली मूर्छना तये वेळी. निर्जीव होऊनी क्षणैक करीती झाली महाशोक. पुत्र माझा तू रक्षक केली आशा बहुमनी. आमुते रक्षिसी म्हणून होती आशा फार मनी. न बोलिसी आमुचिया गुणी मुखे म्हणविसी आपणासी. नायको कधी तुझिया बोला आता ऐकता संतोष झाला. पूजने ईश्वर फळला म्हणून विश्वास केला. ऐसे नाना परिदेखा पुत्रासी म्हणतसे बाळिका. आलिंगोनिया कुमारका कृपा भाकी तये वेळी. ऐकोनी मातेचे वचन बाळक सांगे ब्रह्मज्ञान. नको दुखू अंतकरण आम्हा करणे तैची असे. तू ते अनेक पुत्रचारी होतील माती निर्धारी. तुझी सेवा परोपरी करीतील मनोभावेंसी. तुवा आराधिला शंकर जन्मांतरी पूर्वा पार. म्हणून ठेविला मस्तकी कर मग जाहाली जाती स्मृती. पूर्वजन्मींचा वृत्तांत सविस्तर स्मरण करीत परम जाहली विस्मित श्रीपाद वल्लभ जाणोनी. देखोनी माता तये वेळा नमन केले चरण कमळा. श्रीपाद उठूनी अवलीळा सांगती गौप्य अवधारा. ऐक माते ज्ञानवंती हा बोल करी हो गुप्ती. संन्यासी आम्हा यती अलिप्त असो संसारी. याची कारणे आम्ही आता हिंडू समस्त तीर्थयात्रा. कारण असे पुढे तत्वता म्हणून निरोप मागती. एनेन परी जननीसी गुरुमूर्ती सांगती विनयेंसी. माता बोलत पुत्रासी श्रोते सावध परियेसा. पुत्रासी विनवी तये वेळ आम्हा नाडूनी जाशील. आनिक डोळा न देखो बाळ केवी वाचो पुत्र राया. धाकुटपणी तुम्ही तापस धर्मी कोण असे हर्ष. धर्मशास्त्र ख्याती सरस आश्रमचारी आचरावे.
ब्रह्मचर्य वर्षे 12 गृहस्थाश्रम तदनंतरा घडती पुण्य परंपरा गृहस्थाश्रमी सुख असे. मुख्य आश्रम असे गृहस्थ आचरता होय अति समर्थ. संन्यास घ्यावा मुख्यार्थ धर्मशास्त्र येणेन परी. ब्रह्मचर्य मार्ग एका पठन करावे वेदादिका. विवाह होता गृहस्थेनिका पुत्रादिका लाधावे. यज्ञादि कर्म साधोनिया तदनंतर संन्यास करणे न्याया. येणे विधी आचरोनिया अग्राह्य संन्यास बाळपणी. समस्त इंद्रिये संतोषवावी मनीची वासना पुरवावी. नंतर तपाची वाट धरावी. संन्यास घेता मुख्य असे. ऐकुनी मातेचे वचन गुरु सांगते तत्वज्ञान. नामधारक सुमन करुणी ऐक म्हणे सिद्ध. गंगाधराचा नंदन श्रोतया सांगे नमुन. परिसा तुम्ही समस्त जन गुरुचरित्र विस्तार. पुढे वर्तले अपूर्व ऐका सिद्ध सांगे नामधारका. महाराष्ट्र भाषा करुणी टीका सांगे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे श्रीपादावतार बालचरित्रम नाम एकादशो अध्यायः. ओवी संख्या 107. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. shree swami samarth. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा अध्यात्म सार यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. shree swami samarth. धन्यवाद.